आता आपण मन निरगुडसर अ, गावात जे चोळीचा मळा आहे किंवा अ, टेमकर मळा, खिलारी मळा या वस्तीमध्ये आहे. तर इथं शरद गाजावा वळसे पाटील यांचं निवासस्थान आहे आणि त्यांचं कोंबड्यांचं खुराड आहे. तर तिथे आता नर जातीचा एक पाच सहा महिने किंवा वर्षाचा बिबट्या अ, बिबट्याचं पिल्लू आहे, ते अडकलेलं दिसतंय पहा. तर आता त्याला पकडण्यासाठी वन विभागाने उपाययोजना केलेल्या आहेत आणि आसपास शेतकरीसुद्धा आहेत. तर नेमकं कधी पाहिलं किंवा क कसा आला याबाबत आपण जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून आता विषय समजून घेऊया. माझ्यासमोर आहेत शरद गजाभाऊ वळसे पाटील. काय शरद पाटील, काय कसं पाहिलं, कसं लक्षात आलं?
सक सक सकाळी बघितलं ना,
हा, आज सकाळी काय करताना कोणी पाहिलं?
मीच पाहिलं. इकडं आलो होतो असा, तर ते आरडलं आणि पळत होतं इकडे तिकडे, तेव्हा मग बघितलं मी त्याला.
हां हां मग नर होता का तो? नर आहे ना?
नर आता ते म्हणतात नर आहे, आपल्याला नाही सांगता यायचं.
हां, तर ठीक आहे. तर याच्या आधी इथं वावर आहे का बिबट्याचा?
आहे ना, भरपूर आहे.
आहे का?
हा, भरपूर वावर आहे.
असं आहे. आता हे जे आहे हे नेमकं हे कसलं शेड आहे काय?
हे कोंबड्यांसाठी गेले आतमध्ये फिरायसाठी.
फिरायसाठी. आणि अ, सकाळी आवाज झाला का?
हा, सकाळी आवाज झाला बाई, याचा आवाज आला इकडे आल्यामुळं, आणि मग बघितलं ते इथं आतमध्ये आहे म्हणून.
हां, आहे म्हणून ना,
हा, कोंबड्या आपल्या बंदिस्त आहेत आतमध्ये.
बंदिस्त आहेत ना, ओपन शेड आहे ना,
हे ओपन शेड आहे, ओपन शेडमध्ये अडकला तो.
अडकलं आहे.
हा.
तर ठीक आहे. आता नेमकं काय झालं किंवा कसं, तर वन खात्याचे अधिकारी आले आहेत, कर्मचारी आले आहेत आणि स्थानिक शेतकरी आहेत. जे आता आपण जिथं बिबट्या अडकला आहे, हे जे क कोंबड्यांचं ओपन आहे तर त्याच्यामध्ये आहे. आणि नेमकं कशी अ, पकडला किंवा काय, तर याबाबत बी थोडी माहिती घेऊया. काय नाव सर तुमचं?
Sir P S Kasare.
Kasare. हा, कासारे सर बोला, कसं म्हणजे काय झालं असं, काय अंदाज काय?
तो रात्रीच्या दरम्यान शिकारीच्या दरम्यान इथं प- कोंबडींचं म, पोल्ट्री छोटी असल्यामुळं ते रात्रीचे फिरते फिरते शिकारीच्या शोधामध्ये ते जवळ अ, पोल्ट्रीजवळ आलं आणि ते आतमध्ये गेलं.
हां हां
आतमध्ये गेल्यानंतर त्याला म- जर शिकार करता आली नाही, दुसरी शेजारून जाळी असल्यामुळं अ, त्यांनी आतमध्ये प्रवेश केला, पण त्याला बाहेर काय म, आ- अ, येताच आलं नाही रात्रीचं.
हां
त्याच्यामुळे हां
नेमकं काय असावं, काय अंदाज, काय अंदाज काय नेमकं नर किंवा काय?
नर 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 जातीचं आहे, तरी पाच सहा सहा सात महिन्याचं पिल बछडं आहे.
हा, त्याची मादी आसपास असण्याची शक्यता आहे ना?
हो, आ- आ- आसपास मादी आसपास आहे तिथे.
आहे ना?
हम्म.
तर ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आपलं रेस्क्यू टीमचे आमचे सदस्य आहेत, अ, पत्रकार जयेशभाई. नेमकं काय कसे काय म्हणजे कशामुळे आला असा, काय अंदाज आहे?
सर, कसं आहे माहिती आहे का की आपल्या आंबेगाव तालुक्यात बिबट्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर आहे.
हां हां
जरी आंबेगाव तालुक्यात व माणसा मानवावर बिबट्यांचे हल्ले फार कमी झालेले असले, शिरूर आणि जुन्नर तालुक्यात वारंवार हल्ले होतात, त्यामुळं शासनाचं जास्त लक्ष दोन्ही तालुक्यात आहे.
हां हां,
परंतु सगळ्यात जास्त महाराष्ट्रात बिबट्यांची संख्या ही आंबेगाव तालुक्यात आहे, परंतु त्याचा मानवाला फार त्रास नाही आहे, मात्र त्यांचा शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांना फार त्रास आहे. या ठिकाणी आपण आत्ता चोळीच्या मळ्यात आलेलो आहोत. चोळीच्या मळ्यात अ, अ, शरद गजाभाऊ गजाभाऊ वळसे यांच्या अ, असणाऱ्या कोंबड्यांच्या खुराड्याच्या ब- मोकळ्या स्पेसमध्ये त्यांच्या अ, जाळीच्या अ, जाळीमध्ये हा बिबट्या येऊन अडकलेला आहे. परंतु तो अडकला असल्यामुळे त्या जाळीला तो जाळीतनं बाहेर पडण्याच्या प्रयत्नात त्याला वारंवार ब धडका बसल्याने त्याच्या डोळ्याजवळ जखम झालेली आहे, पण तो चिडू शकतो. आसपास त्याची मादी असण्याची शक्यता आहे. ह्या परिसरातील नागरिकांनी सुद्धा न- आपली स्वतःची काळजी घेण्यासाठी भविष्यात आपल्या घराचं स्वतःचं संरक्षण स्वतः करण्याचं गरजेचं झाले आहे.
तर ठीक आहे, आता जे रेस्क्यू टीमचे सदस्य आहेत जयेशभाईंनी ही माहिती दिली आहे. आता सर्व सतर्क राहतील किंवा ही जी मादी तिची समजा आई म्हटलं तरी चालेल, ती आसपास असण्याची शक्यता आहे. आणि नेमकं कधी केव्हाही ती आता हिंस्र म्हणजे थोडक्यात ती जर आपल्या बछड्यापासून विभक्त झाल्यामुळं ती थोडक्यात वैतागली असं गावठी भाषेत म्हटलं तरी चालेल. आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. आता इथं शेतकरी आहेत बघा, हे सगळे त्याला त्या मादीला पाहण्यासाठी किंवा बछडा आहे त्याला पाहण्यासाठी पाहण्यासाठी इथे दिसत आहेत.